आज या व्हिडिओमध्ये आपण टेन्स बघणार आहोत. टेन्स म्हणजे काळ. तर इंग्लिशमध्ये बोलत असताना किंवा मराठीमध्ये बोलत असताना आपल्याला एका विशिष्ट काळामध्ये बोलायचं असते आणि एकदा टेन्स समजले की आपण इंग्लिश असो किंवा मराठी असो हे व्यवस्थितरित्या कोणतीही भाषा आपण ग्रॅमॅटिकली बोलू शकतो, व्याकरणामध्ये बोलू शकतो. तर नेमकं काळ म्हणजे काय आहे, काळाचे प्रकार किती आहेत आणि कोणकोणते काळ आहेत ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर प्रथमतः काळाचे मुख्य जे तीन प्रकार आहेत ते आपण बघू. तर काळाचे मुख्य तीन प्रकार आहेत ते म्हणजे नंबर एक भूतकाळ, नंबर दोन वर्तमान काळ आणि त्याच्यानंतर तिसरा आहे भविष्यकाळ. <clears throat> म्हणजेच पास्ट tense, present tense आणि फ्युचर tense हे ते काळाचे मुख्य तीन प्रकार पडतात. आता नेमकं भूतकाळ कशाला म्हणायचं, वर्तमान काळ कशाला म्हणायचं आणि भविष्यकाळ कशाला म्हणायचं हे आपण थोडक्यामध्ये बघू. तर ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत, घडलेल्या आहेत त्याला आपण म्हणायचं आहे भूतकाळात. म्हणजे आता जरी ती एखादी गोष्ट घडून गेली असेल एका सेकंदामध्ये, समजा आता मी या ठिकाणी हे नाव लिहिलं आहे भूतकाळ, ही गोष्ट घडून गेलेली, किंवा मी या ठिकाणी रेष वळली, रेष वळली म्हणजे ही क्रिया आता घडून गेलेली आहे. तर ही आता घडून गेली याचा अर्थ ती भूतकाळामध्ये जमा झाली, इतिहासात जमा झाली. तर जी क्रिया घडून गेलेली आहे तिला आपण भूतकाळ असे म्हणतो. आणि भूतकाळालाच आपण जे काही इतिहास म्हणतो इतिहास म्हणत असतो की ज्या मागच्या गोष्टी घडलेल्या असतात त्याला आपण एक नाव दिलेलं आहे की मागच्या ज्या गोष्टी घडलेल्या असतात त्याला आपण इतिहासामध्ये जमा झाल्या असं आपण म्हणतो. तर त्याला म्हणायचं भूतकाळ, घडून गेलेल्या गोष्टी. त्याच्यानंतर दुसरा काळ आहे वर्तमान काळ. जी क्रिया चालू आहे, घडत आहे, घडणं चालू आहे. आता आपण जे बोलत आहेत ते पण वर्तमान काळात आहे. आणि समजा मी या ठिकाणी एखादा शब्द लिहित आहे वर्तमान, समजा आता मी चालू आहे लिहिणं, तर हा वर्तमान काळ आहे. क्रिया जर चालू असेल त्याला वर्तमान काळ असं म्हणायचं. ओके. याच्यानंतर तिसरा काळ आहे भविष्यकाळ. भविष्यकाळ म्हणजे जी क्रिया घडून गेलेली नाही, घडतही नाही सध्या, फक्त घडणार आहे, समोरच्या येणाऱ्या काळामध्ये घडणार आहे, एका सेकंदाच्या नंतर घडणार आहे किंवा दोन दिवसांना घडणार आहे किंवा तीन दिवसानंतर घडणार आहे. तर ज्या येणाऱ्या काळामध्ये घटना घडणार आहेत त्याला आपण म्हणत असतो भविष्यकाळ. ओके. तर भूतकाळ म्हणजे घडून गेलेल्या गोष्टी, वर्तमान काळ म्हणजे घडत असलेल्या गोष्टी, चालू असणाऱ्या गोष्टी, आणि भविष्यकाळ म्हणजे समोरच्या येणाऱ्या काळामध्ये ज्या गोष्टी घडणार आहेत त्याला आपण भविष्यकाळ म्हणायचे. तर यालाच इंग्लिशमध्ये आपण पास्ट tense म्हणतो, पास्ट tense, याला present tense आणि याला future tense, future tense. Okay. हे काळाचे मुख्य तीन प्रकार, पास्ट tense आणि present tense आणि फ्युचर tense, भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ. तर या काळाचे मेन चार प्रकार पडतात, म्हणजे भूतकाळाचे चार टाईप पडतात, वर्तमान काळाचे चार टाईप पडतात आणि भविष्यकाळाचे चार टाईप पडतात. तर हे चार टाईप कोणते आहेत हे आपण एका एकानं बघू. आधी आपण बघू <clears throat> वर्तमान काळाचे चार टाईप कोणते आहेत ते.
मग आधी आपण विचार करूत वर्तमान काळ. ओके, याच्यामध्ये चार टाईप आहेत. पहिला असते सिम्पल, सिम्पल tense, आपण मराठीतून लिहू साधा वर्तमान काळ, साधा वर्तमान काळ. त्याच्यानंतर चालू किंवा याला दुसरं नाव असते अपूर्ण वर्तमान काळ. तिसरा असतो पूर्ण वर्तमान काळ आणि चौथा असतो चालू पूर्ण वर्तमान काळ. ओके, तर ह्या काळाचे चार टाईप आहेत. वर्तमान काळाचे चार टाईप कोणते सांगायचं झालं तर साधा वर्तमान काळ, चालू किंवा अपूर्ण वर्तमान काळ, त्याच्यानंतर तिसरा आहे पूर्ण वर्तमान काळ आणि त्याच्यानंतर शेवटचा चौथा आहे चालू पूर्ण वर्तमान काळ. याला जर इंग्लिशमध्ये बघायचं झालं तर याला म्हणायचं आहे <clears throat> simple present tense, याला कंटिन्युअस present tense, याला परफेक्ट present tense आणि याला प्रेझेंट कंटिन्युअस परफेक्ट tense असं म्हणायचं आहे. ओके, तर हे काळाचे चार टाईप आहेत, सब टाईप्स आहेत. तर आता साधा वर्तमान काळ म्हणजे काय, चालू किंवा अपूर्ण वर्तमान म्हणजे काय, त्याच्यानंतर पूर्ण वर्तमान काळ म्हणजे काय आणि चालू पूर्ण वर्तमान काळ म्हणजे काय, हे आपण या ठिकाणी एका एकानं बघणार आहोत. आधी आपण बघू साधा वर्तमान काळ म्हणजेच सिम्पल present tense. याचे आपण सूत्र पण लिहून घेऊ आणि याच्यानंतर सूत्रानुसार त्याची उदाहरणं पण आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला समजायला थोडं सोपं जाईल. ओके, तर साधा वर्तमान काळ बघत असताना <clears throat> आपल्याला बघायचं आहे की कोणत्याही वाक्यामध्ये एक कर्ता असतो, एक कर्म असतो आणि एक क्रियापद असते. तर क्रियापदाच्या नावावरून ठरते, क्रियापदावरून ठरते की ते काळ कोणता आहे. ओके, त्याच्यामध्ये त्याला सहाय्यकारी क्रियापद मदत करणारे असतात, टू बीचे रूपं असतात. तर ते कशा प्रकारचे असते आपण या ठिकाणी रितसर बघू. तर साधा वर्तमान काळ बघत असताना आपल्याला बघायचं आहे, आधी आपण याचा फॉर्म्युला तयार करू, फॉर्म्युला लिहूत. एस म्हणजे सब्जेक्ट म्हणजे कर्ता, त्याच्यानंतर व्ही म्हणजे क्रियापद. आता साध्या वर्तमान काळाचं उदाहरण घेत असताना, फॉर्म्युला घेत असताना कर्ता अधिक क्रियापदाचे पहिले रूप, ओके, आणि ऑब्जेक्ट. एस म्हणजे कर्ता, व्ही म्हणजे क्रियापद आणि ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. तर हा आपल्या साधा वर्तमान काळाचा फॉर्म्युला आहे, सूत्र आहे. ह्या फॉर्म्युलानुसार जर एखाद्या वाक्यामध्ये अशा प्रकारचे कर्ता, कर्म आणि क्रियापद आलेले असतील तर त्याला आपण साधा वर्तमान काळ असे म्हणायचे. तर बघा, कर्ता अधिक क्रियापदाचे पहिले रूप अधिक ऑब्जेक्ट अशी ज्या ठिकाणी सिच्युएशन वाक्यामध्ये असेल तेव्हा याला आपण साधा वर्तमान काळ असं म्हणू शकतो. म्हणजे त्याचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर आपल्याला असं लिहिता येईल, एक आपण कॉमन उदाहरण घेऊ सगळ्या टेन्ससाठी. I write a letter म्हणजेच मी पत्र लिहितो. हा साधा वर्तमान काळ आहे. याच्यामध्ये आय हे जे आहे याला यस म्हणायचं आहे कर्ता, त्याच्यानंतर राईट हे क्रियापद आहे व्ही वन, क्रियापदाचं पहिलं रूप म्हणजे व्ही वन. ओके, त्याच्यानंतर लेटर हे काय आहे ऑब्जेक्ट, म्हणजेच S plus V one plus O असा फॉर्म्युला आपल्या या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. म्हणून याला आपण साधा वर्तमान काळ असे म्हणतो. म्हणजेच अशा प्रकारचे आपण किती पण उदाहरणं घेऊ शकतो की we are playing a cricket असं जर म्हणलं तर I N G प्रत्यय जर असेल तर त्याचा काळ बदलणारच नाही, तो साध्या वर्तमान काळात येणार नाही, कारण तो व्ही फोर असणार आहे. जेव्हा व्ही वन येणार आहे तेव्हा आपण त्याला साधा वर्तमान काळ म्हणू, म्हणजे I play a cricket असं जेव्हा आपण म्हणू तेव्हा ते साध्या वर्तमान काळामध्ये असणार आहे. किंवा I speak English असं जरी म्हणलं तरी स्पीकचं ते पहिलं रूप आहे, त्याच्यामुळे आपण त्याला साधा वर्तमान काळ असं म्हणू शकतो. ओके, तर S plus V one plus O हे आहे साधा वर्तमान काळ. I write letter हे उदाहरण ध्यानात राहू द्या, याचा आपण प्रत्येक टेन्समध्ये याला कन्वर्ट करणार आहोत. ओके, याला म्हणायचं साधा वर्तमान काळ, सिम्पल present tense. ह्यानंतर आपण दुसरा काळ बघू, चालू पूर्ण वर्तमान काळ. चालू किंवा अपूर्ण, चालू याचंच नाव दुसरं आहे अपूर्ण वर्तमान, चालू वर्तमान काळ म्हणा किंवा अपूर्ण वर्तमान काळ, दोन्ही पण सारखंच आहे. ओके, तर याचा फॉर्म्युला आपण लिहून घेऊ त्या ठिकाणी. एस म्हणजे कर्ता, सब्जेक्ट प्लस <clears throat> V four, या ठिकाणी आपला I N G प्रत्यय घ्यायला लागत असते. तर या ठिकाणी अपूर्ण लिहित असताना किंवा चालू वर्तमान काळ लिहित असताना आपल्या या ठिकाणी वर्तमान काळामध्ये काही टू बीची रूपे घ्यायची असतात. ओके, तर टू बीची रूपं लिहित असताना आपण वर्तमान काळातले ॲम, त्याच्यानंतर इज आणि आर हे वर्तमानकाळी टू बीची सहाय्यकारी रूपं आहेत क्रियापदाचे. ओके, यापैकी एक घ्यायचे आणि व्ही फोर घ्यायचे. ओके, व्ही फोर आणि ऑब्जेक्ट. व्ही फोर म्हणजे V plus I N G असं समजून घ्यायचं आहे आपण व्ही फोरचा अर्थ म्हणजे क्रियापदाचं चौथं रूप ज्याला I N G प्रत्यय असतो. ओके, तर अशा प्रकारचा आपला हा या ठिकाणी फॉर्म्युला तयार होणार आहे. कशाचा? चालू किंवा अपूर्ण वर्तमान काळाचा. एस अधिक am is are plus V four plus O object. Okay, अशा प्रकारचे जर एखादा वाक्यामध्ये सिक्वेन्स आलेला असेल तर त्याला आपण चालू किंवा अपूर्ण वर्तमान काळ असं म्हणू शकतो. याचं आपण उदाहरण पाहूत. या ठिकाणी तेच घेतो आपण, आय राईटचा आपण प्रत्येक टेन्समध्ये त्याला कन्वर्ट करणार आहोत. तर आय या ठिकाणी काय येणार आहे, I am writing a letter. Okay, I am writing a letter. या ठिकाणी आपला म्हणजे बघा या ठिकाणी यस आहे, त्याच्यानंतर ॲम म्हणजेच ॲम आहे प्लस क्रियापदाचं चौथं रूप आहे व्ही फोर, त्याच्यानंतर यस आहे. म्हणजे हा जो फॉर्म्युला आहे तो याच्याशी मिळता जुळता आहे, म्हणून याला आपण अपूर्ण वर्तमान काळ किंवा चालू वर्तमान काळ असं म्हणू शकतो. ज्या क्रियापदामध्ये कर्ता आणि ॲम is R to बीचे सहाय्यकारी क्रियापदाचे वर्तमानकाळी रूप आणि क्रियापदाचे चौथं रूप, मेन क्रियापदाचं चौथं रूप आला असेल आणि ऑब्जेक्ट आला असेल तर त्याला आपण चालू वर्तमान काळ असं म्हणतो. याला मराठीमध्ये आपण असं म्हणू शकतो की <clears throat> मी पत्र लिहित आहे, म्हणजे क्रिया चालू आहे. चालू आहे म्हणजे ती क्रिया अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाही. ओके, याच्या आधी आपण जे सिम्पल टेन्स घेतला त्याची जर डेफिनेशन सांगायची झाली आपल्याला तर आपण त्याला असं म्हणू शकतो की ज्या वर्तमान काळामध्ये ज्या क्रिया नित्य घडत असतात त्याला आपण साधा वर्तमान काळ असं म्हणत असतो. आणि जेव्हा आपल्याला अपूर्ण वर्तमान काळ किंवा चालू वर्तमान काळाची डेफिनेशन विचारलं जाते तेव्हा तिथं आपल्याला सांगता येईल की ज्या क्रिया वर्तमान काळामध्ये घडत आहेत, घडणं चालू आहेत, परंतु अद्याप त्या पूर्ण झाल्या नाहीत, अपूर्ण आहेत, त्याला आपण चालू वर्तमान काळ असं म्हणू शकत असतो. ओके, तर याच्यानंतर आपण बघू परफेक्ट present tense म्हणजे पूर्ण वर्तमान काळ, वर्तमान काळाचा तिसरा सब टाईप, पूर्ण वर्तमान काळ. ओके, पूर्ण वर्तमान काळाचा विचार करत असताना आपण बघायचं आहे याचा फॉर्म्युला बघ बघू. <clears throat> S plus या ठिकाणी टू बीचे दुसरं रूप येणार आहे ते म्हणजेच हॅव येणार आहे किंवा हॅज येणार आहे, या दोन्हीपैकी एक टू बीचं रूप म्हणजे सहाय्यकारी क्रियापद असेल. त्यानंतर व्ही थ्री, कोणताही पूर्णकाळ जेव्हा असतो तेव्हा त्याच्यामध्ये आपण क्रियापदाचं तिसरंच रूप घेत असतो, ही गोष्ट आपल्याला ध्यानात ठेवायची आहे. क्रियापदाचं तिसरं रूप बघितलं की तो काळ कोणता असणार आहे, पूर्ण परफेक्ट असणार आहे, मग तो वर्तमान काळ असो किंवा फ्युचर टेन्स असो किंवा पास्ट टेन्स असो. ओके, आणि त्याच्यानंतर ऑब्जेक्ट येणार आहे. ओके, हा आपला पूर्ण वर्तमान काळाचा फॉर्म्युला आहे. याला आपण उदाहरणामध्ये कन्वर्ट करू. एस I, I म्हणजे कर्ता, त्याच्यानंतर I have, I have या दोन्हीपैकी आपण एक घेतलं, त्याच्यानंतर घ्यायचं आहे व्ही थ्री, राईटचं तिसरं रूप काय येणार आहे, W R I double T E N written plus a letter. Okay, I have write a letter. हा जो आपण या ठिकाणी फॉर्म्युला घेतला आहे, फॉर्म्युलानुसार जे काही उदाहरण लिहिलं आहे ते आहे I have write a I I have written a letter, म्हणजे मी पत्र लिहिलेले आहे. या ठिकाणी क्रियापदाचं तिसरं रूप आलेलं आहे आणि आपण have has घेतलेलं आहे. ओके, तर ह्या सूत्रानुसार हे आहे पूर्ण वर्तमान काळ, मी पत्र लिहिलेले आहे किंवा मी पत्र लिहिले आहे असं जेव्हा असेल त्याला आपण पूर्ण वर्तमान काळ असं म्हणत असतो. ओके, S plus have has plus V three plus O. Okay, याला म्हणायचं पूर्ण वर्तमान काळ. आता याच्यानंतर वर्तमान काळाचा शेवटचा एक पार्ट राहिला तो म्हणजेच चालू पूर्ण वर्तमान काळ, परफेक्ट कंटिन्युअस present tense. यालाच आपण म्हणतो चालू पूर्ण वर्तमान काळ, वर्तमान काळ. ओके, तर याचं सूत्र बघा, एस प्लस या ठिकाणी चालू पूर्ण वर्तमान काळ बघत असताना याची डेफिनेशन जर आपल्याला सांगायची झाली तर असं सांगता येईल की <clears throat> वर्तमान काळामध्ये जी क्रिया पूर्ण होण्याच्या जवळपास आहे पण अद्याप पूर्ण झालेली नाही तिला आपण चालू पूर्ण वर्तमान काळ असं म्हणत असतो. ओके, तर या ठिकाणी आपण घ्यायचं आहे I have, या ठिकाणी बीन घ्यायचं असते आपल्याला, I have been, आणि have been किंवा हॅज बीन घ्यायचं असते, प्लस क्रियापदाचे चौथं रूप आणि ऑब्जेक्ट. ओके, याला म्हणायचे चालू पूर्ण वर्तमान काळ. ओके, याचं उदाहरण पाहूत आपण. I have been writing a letter. हे जे उदाहरण आहे याला म्हणायचं आहे चालू पूर्ण वर्तमान काळ. एस प्लस have has किंवा have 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 has घ्या किंवा have bin घ्या किंवा हॅज बीन घ्या. ओके, आणि क्रियापदाचं चौथं रूप म्हणजेच I have been writing a letter असं जेव्हा म्हणतो तेव्हा हे आपलं जे उदाहरण असणार आहे ते चालू पूर्ण वर्तमान काळामध्ये असणार आहे. एस प्लस have bin किंवा has been plus V four plus object. Okay, तर हे काळाचे तीन टाईप आणि त्या तीन टाईपमध्ये आपण वर्तमान काळाचे सब टाईप बघत आहोत. त्याच्यामध्ये साधा, चालू, पूर्ण, चालू पूर्ण बघितलेला आहे आणि त्याचे आपण फॉर्म्युले आणि उदाहरणासहित घेतलेला आहे. ओके, ह्याच्यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स काय असणार आहे त्याचे फॉर्म्युले आणि त्याचे उदाहरणं पुढच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊ. ओके, तोपर्यंत धन्यवाद.